आणि अंडरग्राऊंड ड्रेनेजचं चोकअप जे असेल प्रफुल्लला बोलून घ्या किंवा त्याचा माणूस असेल त्याला बोलवा.
हं. चालेल.
आणि ज्या नाल्या आता अ, इकडच्या बऱ्याच बऱ्याच कन्सिडर झाल्या आहेत, म्हणजे रोडच्या खाली अ, हे झालेलं आहे, आणि जे उघड्या नाल्याच्या चोकअप आहेत ते लेबर घेऊन त्यांना ठेवून द्या.
हा, इकडे कमी झालं. हं. हं.
पुढच्या सहा सात दिवसामध्ये एकाही नालीमध्ये कचरा नको.
वैजापूर नगरपालिकेच्या मुख्याधिकारी पदाचा पदभार भागवत बिघोत यांनी बुधवारी दुपारच्या सुमारास स्वीकारला. दरम्यान भागवत बिघोत यांचे वैजापूर नगरपालिकेत आगमन होताच फटाके फोडत व फुलांचा वर्षाव करत कर्मचाऱ्यांनी त्यांचे स्वागत केले. या अगोदर भागवत बिघोत हे वैजापूरचे मुख्याधिकारी असताना वैजापूर शहराला स्वच्छ व सुंदर शहर अशी ओळख प्राप्त झाली होती. दरम्यान गेल्या आठ महिन्यात नव्याने आलेल्या संगीता नांदुरकर यांच्या कार्यकाळात वैजापूर शहराची कचऱ्याच्या ढिगाराचे शहर अशी ओळख झाली होती. नांदुरकर यांची काल बदली झाली. त्यांच्या जागी पुन्हा वैजापूरचे मुख्याधिकारी म्हणून भागवत बिघोत यांची नियुक्ती करण्यात आली. तर बुधवारी बिघोत यांनी पदभार स्वीकारल्यानंतर कर्मचाऱ्यांना शहराच्या झालेल्या दुरावस्थेला येणाऱ्या दहा दिवसात आपल्याला दुरुस्त करायचे आहे. तात्काळ स्वच्छता मोहीम आजपासूनच राबवण्यात येईल. ही मोहीम राबवण्यासाठी स्वच्छता निरीक्षक यांच्यासह कर्मचाऱ्यांना त्यांनी विविध सूचना केल्या. त्यानुसार बुधवारी दुपारी जे सी बी व अन्य यंत्रसामग्री यासोबतच कर्मचाऱ्यांनी स्वच्छता मोहीम सुरू केली. शहरात विविध भागात असलेल्या कचऱ्यांची ढिगारे स्वच्छ करण्यास सुरुवात झाल्याने आता पुन्हा शहर पहिल्यासारखे स्वच्छ होईल अशी आशा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे.
धन्यवाद सगळ्यांचे. आणि आपली जबाबदारी आता आणखी वाढलेली आहे, एवढं लक्षात ठेवा. हां, लोकांच्या अपेक्षा वाढल्या तसं आपल्याला त्या अपेक्षा पण अं, त्या अपेक्षा आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे स्वच्छता. हां, दहा दिवसामध्ये पूर्ण शहर आपलं बदल जाणवला पाहिजे.
नाही, आज जो उत्साह आज जो उत्साह आहे, आज तुम्हाला सगळ्याच्या कामात दिसेल आता.
हां, शेवटपर्यंत टिकेल, शेवटपर्यंत टिकेल. जातानाही तुम्हाला सोडून जातानाही माझ्या डोळ्यात पाणी होतं, कारण मला अं, जे दिवस इथं गेले, सगळ्यांनी चांगलं काम केलं, एक टीम म्हणून काम केलं. तसंच कुणाला वेगळं सांगण्याची गरज पडू नये, कारण दहा वर्ष आपण एकमेकाला बघतोय. आणि पुढच्या काळामध्ये जोपर्यंत आहे मी किंवा प्रत्येक कर्मचारी जो रिटायरमेंटच्या अगोदर आहे, वेळ आता साठे साहेब जर चार दिवस असले तरी आपण त्यांना पुढे कंटिन्यू करणार आहे. तर अं, सगळ्यांनी आपापल्या परीने जे जे आपली जबाबदारी आहे ती पार पाडावी. आपण करतोच, पण त्यात आणखी थोडंसं आपल्याला आणखी अं, जास्ती जास्तीचं काम करावं लागेल, कारण फरक जाणवला पाहिजे. हं?
कारण आपलं शहर एवढं खराब किंवा एवढं अस्वच्छ कधीच नव्हतं. मागच्या सहा सात महिन्यामध्ये पूर्ण मा म्हणजे मराठवाडा महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या कारणाने चर्चेत आलं, चांगल्या कारणाने चर्चेत आलं तर आपल्याला थोडंसं सुखावणार असतं, परंतु ह्या कारणाने चर्चेत येऊ नये असं मलाही वाटतं. आणि आपल्या कोणाला आपल्या सगळ्यांना ते आता परत पुढे आपली गाडी ट्रॅकवर यावी आणि आपलं शहर अधिक स्वच्छ सुंदर कसं होईल आणि आपण जे झाडं वगैरे लावलेले त्या झाडांची आपण थोडीशी निगा राखूया. परत आणखी वृक्ष पावसाळा आता चालू झाला आहे,
अजून अजून लावायचे आपल्याला,
सगळे झाडे चांगले आहेत सर, सगळे झाडे चांगले आहेत.
यावर्षी परत आपल्याला यावर्षी परत आपल्याला झाडं परत लावायचे.
अजून लावायचे.
आपल्याकडे नवीन योजना आली, ज्या बचत गटाला आपण झाडं लावायला दिली तीन हजार, ते झाड लावायचं आणि ते जगवायचं, त्या
आपण
जगवायचं.
झाडाला दीड हजार रुपये आहे आणि त्या महिलेला बचत गटात प्रत्येक महिन्यात दोन हजार रुपये महिना आहे.
छान.
तर त्या योजनेत आपण झाडं दिलं समजा.
सर आपण दहा दहा प्रोजेक्ट केंद्र सरकारला पाठवले तर त्याचा अप्रुव्हल चार पाच दिवसात येऊन जाईल आपल्याला.
हां हां, तर आपली ते चांगले झाडं.
लोकेशन फायनल आणि अंडरग्राऊंड ड्रेनेजचं चोकअप जे असेल प्रफुल्लला बोलून घ्या किंवा त्याचा माणूस असेल त्याला बोलवा.
हं. चालेल.
आणि ज्या नाल्या आता इकडच्या बऱ्याच बऱ्याच कन्सिडर झालेल्या आहेत, म्हणजे रोडच्या खाली हे झालेलं आहे, आणि जे उघड्या नाल्याच्या चोकअप आहेत ते लेबर घेऊन त्यांना ठरवून द्या पुढच्या सहा सात दिवसामध्ये एकाही नालीमध्ये कचरा नको.
हा, इकडे कमी झालं. हं. हं.
हां,
ते पूर्ण सर्वे करून घेतो पूर्ण यादी.
आपण आता थोड्या वेळात मोटरसायकलवर फिरू सगळं बघ बघून घेऊया.
चालेल चालेल चालेल.
हां, एक अर्ध्या तासाने आपण पूर्ण राऊंड मारूया. हां.